नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण बोटनेकचे 5 प्रकारचे गळे बघणार आहोत. तर गळे खूप आहेत, पण त्यातले आता मेन जे 5 आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे आज आपण छोटे छोटे असे मी ब्लाऊज पीसचे तुकडे कट केलेले आहे, त्याच्यावरती मी बोटनेक कसा कट करायचे आकार ते मी आज दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, थोडक्यात बोटनेक हा काय प्रकार आहे आणि बोटनेकची रुंदी कशी ठेवायची ह्याच्यावर पण आपण थोडक्यात आज बोलणार आहोत. तर मैत्रिणींनो, बोटनेक जो असतो ना, आता समजा 14 इंच आपलं शोल्डर असेल तर त्याच्या निम्मं 7 इंच घ्यायचं आणि बोटनेकची रुंदी ही जवळजवळ 4.5 पासून पुढे असते, 4.5, 4.75, 5, 5.25. आणि जर समजा नॉर्मल बोटनेक असतो तो 3.5 असतो, जरा मीडियम असतो तो 4.5 असतो आणि जास्त डीप नेक हवा असेल तर तो 5 किंवा 5.25 इंचापर्यंत घ्यावा लागतो. जर समजा बोटनेकची रुंदी तुम्ही जास्त ठेवली तर उंची तुम्हाला कमी ठेवायला लागते. जर कमी उंची तुम्ही ठेवली 3 पर्यंत तर अगदी प्रॉपर बोटनेक वाटतो. पण काय काय वेळेस काय काय जणांना रुंदी 3.5 हवी असते, मग त्यावेळेस आपल्याला मात्र गळ्याची उंची जास्त वाढवायला लागते. म्हणजे जर समजा रुंदी कमी ठेवली तर उंची थोडी जास्त घ्यायला लागते आणि रुंदी जास्त ठेवली तर उंची कमी घ्यायला लागते. हे पण थोडंसं चेस्टच्या मापानुसार पण गळ्याची रुंदी आणि उंची बदलते. तर नॉर्मली बोटनेक हा 4.5च्या पुढं नॉर्मली बोटनेक असतो तो 3.5 पर्यंत असतो आणि जास्त बोटनेक असतो तो 4.75 5 पर्यंत असतो. तर तुमच्या आवडीनुसार पण तुम्ही बोटनेकची रुंदी ठेवू शकता. तर आता आपण सगळं एक एक करून प्रकार बघूयात. तर इथं मी घेतलेला आहे 6.75 इंच शोल्डरचं माप. आता आपण इथून मी जास्त असं पसरून कापड घेतलेलं नाही. तर आता इथं आपल्याला मुंडा येणार आहे 6 इंच. आपण फक्त आता मुंड्याचा इथं आकार देऊयात. आणि आता गळ्याची उंची आहे 9 इंच बोटनेकची आणि आपल्याला रुंदी ठेवायची आहे 4.5 इंच. आणि ज्या वेळेस आपली रुंदी जास्त येते त्यावेळेस इथलं पण आड्यांचं माप कमी येतं. म्हणजे जास्तीत जास्त नॉर्मली तुम्ही 2.25 तिथं 2.5 इंचच रुंदी ठेवा. रुंदी जर जास्त ठेवली तर तो प्रॉपर बोटनेक वाटत नाही, त्यामुळे 2.5 किंवा 2.25, जास्तीत जास्त तुम्ही 2.25 इंचच इथलं आड्यांची रुंदी ठेवा. तर आता बघूयात आपण, जेवढं वरती माप घेतलेलं आहे रुंदीचं तेवढंच तुम्ही खाली रुंदीचं माप घ्या आणि अशा प्रकारे पूर्ण व्यवस्थित आखून घ्या असं. तर आपण आता वरची जी गळ्याची उंची आहे ती 3 इंच घेणार आहोत. आणि असा आपण बोटचा शेप कसा असतो ना तशा पद्धतीने शेप द्यायचा, राऊंड शेप द्यायचा नाही. म्हणजे हा असा व्यवस्थित बोट सारखा आला पाहिजे. तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित डार्क केलेला आहे आणि त्याच्या खाली आपल्याला असा शेप द्यायचा आहे.
ह्यात तुम्ही खाली भरपूर असे शेप आहेत, तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही देऊ शकता. त्यातले मी फक्त 5 प्रकार तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता, हा असा शेप दिलेला आहे. मी उंची ठेवलेली आहे 3.5 इंच, 3 इंच, रुंदी ठेवलेली आहे मी 4.5 इंच आणि गळ्याची उंची ठेवलेली आहे मी 9 इंच. तर वरचा गळा तुम्ही असा आखून घ्या बोट सारखा आणि खालचा आकार तुम्ही असा देऊ शकता. तर आपण ह्याचं आता कटिंग करून घेऊयात. तर हे आपण मुंड्याचं हे कटिंग करून घेऊया. मी आकारासाठी असे छोटे छोटे तुकड्याचे पीस घेतलेले आहे. प्रॉपर मी मुंड्याचा वगैरे आकार असा काही दिलेला नाही, फक्त तुम्हाला जेणेकरून ह्याचे आकार कसे काढता लक्षात यावे ह्यासाठी. हे बघा, असा हा छान असा पसरून असा बोटनेकचा आकार आलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हा आकार काढू शकता. तर आपण दुसरा प्रकार बघूयात. तर ह्याला आपण रुंदी घेणार आहोत 5 इंच, म्हणजे थोडी आपण जास्त घेऊयात, आणि उंची घेणार आहोत आपण 10 इंच. तसंच खालच्या साईडला पण तेवढंच धरा आणि असा चौकोन आखून घ्या. वरती तुम्हाला 3.5 इंच घ्यायचा आहे. इथेही असा आपल्याला बोटचा छान असा आकार द्यायचा आहे बोटनेकचा. जेवढं पसरून घ्याल तेवढं खूप छान असा आकार येतो. आणि आता आपल्याला ड्रॉपनेक करायचा आहे. तर ड्रॉपनेक कसा करायचा ते बघूयात आता आपण. तर थोडासा असा ड्रॉपचा आकार द्यायचा, बघू शकता. खाली जरी घेतलं तरी चालेल, पण मी इथंच थांबवलेला आहे, म्हणजे छान असा ड्रॉपनेक येतो. आता ह्याला आपण असा आकार देऊया.
तर हे बघू शकता, छान असा ड्रॉपनेक तयार झालेला आहे आपला. थोडं तुम्ही असं पसरून जरी खाली घेतलं तरी सुद्धा चालेल, खालच्या साईडला रुंदीला. हे बघा, असा छान असा आकार आलेला आहे. आता आपण तिसरा प्रकार बघूयात. तर ह्याची रुंदी आपण आता घेणार आहोत गळ्याची 4.5 इंच आणि उंची घेऊयात आपण 9.5 इंच. इथेही आपल्याला 4.5 इंच घ्यायचं आहे आणि अशी सरळ रेषा आखून घेऊयात. वरती घेऊयात आपण 3.5 इंच. असा आपण आता शेप देऊयात. तर आता आपण असा आकार देऊयात. तर बघू शकता किती छान हा पण आकार दिसतोय. ह्यांचा तुम्ही मध्य करून केला तरी चालेल आणि इथून पण मध्य घेऊन केला तरी सुद्धा चालेल. तर हे आता कटिंग करून घेऊयात आपण. तरी हा पण आकार बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पोटली बटन किंवा अशी छान छान अशी डिझाईन करून लेस लावून इथं काहीतरी वेगळं असं युनिक पण तुम्ही करू शकता. तर ही पण डिझाईन तुम्हाला पॅटर्न कसा वाटला हे तुम्ही सांगा. आता आपण चौथा प्रकार बघूयात. तर ह्याची पण आपण आता गळा रुंदी 4.75 इंच ठेवूयात. गळा उंची आपण 8.5 ठेवूयात.
तर वरती आपण 2.5 इंच घेऊयात. तर आता आपण असा आकार देणार आहोत. तर हे बघा असा. तर तुम्हाला हा आकार पण लक्षात आला असेल, कटिंग केल्यावर व्यवस्थित दिसेल. तर हा बघू शकता किती छान असा ह्याचा पण आकार सुंदर आलेला आहे. म्हणजे जसं आपलं मंदिराचं कळस असतं ना त्या टाईपमध्ये हा आकार आलेला आहे. इथं तुम्ही सुंदर असे छानसे असं लटकन पण लावू शकता. खूप छोटे छोटे लटकन असे लावले ना खूप युनिक असा पॅटर्न हा तयार होतो. हे अशा पद्धतीनं पण तुम्ही डिझाईन तयार करू शकता. तर आता आपण पाचवा प्रकार बघूया. आता आपण नॉर्मल थोडंसं गळ्यासारखं घेऊयात, म्हणजे 3.5 इंच आपण रुंदी घेऊयात आणि उंची घेऊयात आपण 3.5 इंच आणि 9 इंच गळ्याची उंची घेऊयात. तर इथंही असं आपल्याला बोटनेकचा आकार द्यायचा आहे आणि खाली थोडासा अंतर ठेवून आपल्याला असा आकार द्यायचा आहे त्रिकोण सारखा. तर तुम्ही बघू शकता मी इथून असं केलेलं आहे आणि इथून असा क्रॉस लाईन घेतलेली आहे. तर हे बघू शकता हा असा आकार आपला छानसा तयार झालेला आहे. वरती बोटनेक तुम्ही असं करू शकता आणि खाली असा त्रिकोण काढू शकता. इथंही तुम्ही असं काहीतरी युनिक असं छान पॅचवर्क करून डिझाईन तयार करू शकता. तर तुम्ही बघू शकता हे 5 प्रकारचे आकार छानरित्या तयार झालेले आहे. यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे बोटनेक कट करून पाहिजे तसे डिझाईन किंवा वर्क तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला हे जे बोटनेकचे प्रकार दाखवले ते तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.